नमस्कार मंडळी, मी प्रतीक्षा, ज्ञानी प्रतीक्षामध्ये तुमच्या सगळ्यांचं खूप मनापासून स्वागत करते आणि तुम्ही माझ्या व्हिडिओवर क्लिक करून व्हिडिओच्या मध्ये आल्याबद्दल तुमच्या सगळ्यांचे आभारही मानते. तर आज आहे 5 जुलै, शनिवार आहे आज आणि आता वाजलेत सकाळचे, हे बघा, 11. येस, तर आता सकाळचे 11 वाजलेत आणि माझं आवरून झालंय सगळं आणि मुलं गेलेत स्कूलला गेलेत, माझे मिस्टर पण नाही आहेत घरी, मी एकटीच आहे. तर म्हटलं छान गप्पा मारूया तुमच्यासोबत. तर ओके, तर मला असं म्हणायचं होतं की 2 वर्षापर्यंत ना आपलं हे चॅनल बंद होतं. बंद होतं म्हणजे डेड होतं डायरेक्ट. एकही व्हिडिओ, एकही पोस्ट, एकही शॉर्ट काहीच अपलोड झालेलं नव्हतं ह्या चॅनलवर. तर 8 दिवसांपूर्वी अचानक मला एक मेल आला, ज्यामध्ये माझे यूट्यूबचं पेमेंट आल्याचं मला मेल होता तो. पण फक्त काही ज्या लिगल प्रोसेस होत्या, एक प्रोसेस तेवढी फक्त बाकी होती, तर मी ह्यांना दाखवलं आणि मग त्याच्यानंतर मी विचार केला की चला की आपण परत चालू करायची वेळ आलेली आहे आपलं युट्यूब चॅनल. तुम्ही पण जर चॅनल चालू करायचं विचार करत असाल ना, तर पेशन्स खूप गरजेचे आहेत. तर मी हे चॅनल म्हणजे पैशांसाठी नाही, ते दिसले ते कोणाला नको आहेत, ते चांगलेच वाटतात, पैसे मिळालेले कोणालाही पाहिजेतच. पण असे मला नाही आवडतं करायला, मला तुमच्याशी सगळ्यांशी बोलायला आवडतं, परत एडिटिंग करायला जमतं, मला आवडतं ते, तर त्याच्यामुळे मी ते करते, दुसरं काही नाही. तर आणि प्लस मी ट्युशन्स पण घेते, तर ते पण माझे बऱ्यापैकी चालू आहेत, तर असं काही नाही आहे. ओके, तर आज माझं झालं आहे सगळं आवरून. तर मी आता 8 दिवसांपासून व्हिडिओज टाकते, मी ट्राय करते, मी ब्लॉगिंग पण टाकते, म्हणजे माझं Daily vlog पण टाकते, छोटे छोटे व्हिडिओज टाकते 3 ते 4 मिनटाचे, कारण अजून मला ऑडियन्सपर्यंत, माझ्या जुन्या ऑडियन्सपर्यंत पोचायला थोडा वेळ लागेल, मला माहिती आहे, कारण मी डायरेक्ट 2 वर्ष डिटॅच होती. तर मग आता मी काही डेली ब्लॉगिंगचे व्हिडिओज टाकते आहे, काही मी इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओज टाकते आहे, काही शॉर्ट्स टाकते. डेली टाकायचा प्रयत्न मी करते, प्रयत्न म्हणजे मला टाकायचं तर डेली व्हिडिओज. तर तुम्हाला जर माझे व्हिडिओज आवडत असतील तर मला कमेंटमध्ये सांगा, कारण मग काय होतं की बरेच लोकांना व्हिडिओज बघतात पण कमेंट करत नाही, मग समजत नाही की त्यांना आवडत आहेत की नाही आवडत आहेत. तर तुम्ही जर कमेंट केली तर कळतं की अजून काय इम्प्रूव्हमेंट करायची आपल्याला किंवा काय बघायचं आहे लोकांना, हे तुमच्या कमेंटमधनं मला समजत असतं. ठीक आहे, चला तर मग आता व्हिडिओ पूर्ण बघा. आजचं पूर्ण दिवसभराचं रुटीन किंवा मी दिवसभरातनं काय करते, माझी मुलं काय करतायत, हे सगळं मी तुम्हाला आज दाखवणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तर आता मी ना किचनमध्ये आली आहे आणि रात्री जी खिचडी बनवली होती मी, खिचडी आणि काय म्हणतात, मक्की थोडे भाजून घेतले होते. तर तीच खिचडी आहे. तर मला सांगा, तुम्हाला पण अशी रात्रीची खिचडी गरम करून तळून खायला आवडते का? मी तळत वगैरे नाही, मी जशी ज्या कुकरमध्ये बनवलेली असते ना त्याच्यामध्येच गरम करते, कारण मग अजून दुसरं भांडं घ्या आणि ते काम मी वाढवत नाही. मी जेवढं सोपं होईल तेवढं करते. तर खिचडी खाते मी आता. तर सकाळी ना मी 8 वाजता अंड उकडून खाल्लं होतं, मग त्याच्यानंतर मला आता भूक लागली, मग मी आता जेवते. तर तुम्हाला पण खिचडी जर रात्रीची खिचडी आवडत असेल, तुम्ही जर खानदेशी असाल ना तर तुम्हाला 100% रात्री तळलेली खिचडी, रात्रीची खिचडी सकाळी तळून खायला आवडत असेल याची मला खात्री. तर तुम्ही जर असे खिचडी प्रेमी असाल तर मला कमेंट करून नक्की सांगा. चला तर मग खिचडी खाऊया. तर ही जी येलो कलरची प्लेट आहे ना, वाव किती छान वाफा निघतात. तर ही जी येलो कलरची प्लेट आहे ना, ही माझी मोस्ट फेवरेट प्लेट आहे, मी याच्यातच जेवण करते. तर आता मी इथे बसणार आहे जेवायला. तर आत्ताच हे पार्सल मला रिसीव्ह झालं आहे, तर मी म्हटलं तुमच्यासमोर याला आपण अनबॉक्स करूया. तर चला, ओके, कॅमेरा फिक्स करते मी म्हणजे, ओके. अशा प्रकारे तयार झालं आहे आणि हे माझं किचनचं स्टोरेज आहे. तुम्हाला जर हे प्रोडक्ट पाहिजे असेल ना तर मला कमेंट करा, मी कमेंटच्या खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये याची लिंक देईल. ठीक आहे, ओके, चला तर ओके. तर सध्या तरी हे कुठे ठेवायचं हे मला कळत नाही आहे, कारण इथे जर ठेवलं ना तर इथे ही जी गॅसचा तर असंच ठेवू. आणि याच्यावर एक, तर याच्यात असे दोन खाते आहेत, हा थोडा छोटा आहे आणि हा मोठा आहे. ओके, तर आता मी परत किचनमध्ये आली आणि टाईम झाला आहे, 3:45 झाले. 4 वाजता ट्युशन आहे माझी आणि मुलं येतील आता ट्युशनचे. 2 वाजता देवकनू आले आणि मग त्याच्यानंतर त्यांना ते फ्रेश झाले आणि मग त्यांना जेवण वगैरे दिलं आणि आम्ही थोडंसं झोपलो. ते दोघं झोपलेले आहेत अजून आणि मी उठली आहे, थोडी फ्रेश झाली आणि आता चहा प्यायला आली आहे. चहा घेऊन मी पण वरती जाईल ट्युशन घ्यायला.
ओके, तर आता ना रात्रीचे 9:30 वाजलेत. माझी सगळी कामं आवरून झाली आहेत. खूप जास्त थकवा आला. ट्युशनची मुलं गेल्यानंतर स्वयंपाक केला, जेवण केलं, त्याच्यानंतर सगळं घर आवरलं मी. घरात खूप पसारा करून ठेवतात माझी मुलं दोघं पण. झालं आणि <clears throat> आता तुम्ही बघितलं असेल की आता मी स्टँडवर कपडे टाकले. तर होतं काय, माझी मावशी येते दुपारी 3 वाजता. मग त्याच्यामुळे माझे कपडे सुकत नाही. ह्या पावसाच्या दिवसामध्ये खूप त्रास होतो मला. रात्रभर जरी बाहेर राहिले ना तरी ते सुकत नाही. आणि इतर वेळेस म्हणजे जेव्हा पावसाळा नसतो ना तेव्हा ते सकाळपर्यंत सुकून पण जातात दोरीवर, पण आता पावसाळ्याच्या दिवसांमुळे ते सुकत नाही आहेत. तर मला ना रोज रात्री त्यांना कंपल्सरी घरात आणावं लागतं आणि मी मग फॅनखाली स्टँडवर सुकून देते, पण सकाळपर्यंत मस्त सुकून पण जातात ते. हा व्हिडिओ आवडत असेल किंवा माझा कोणता पण व्हिडिओ आवडत असेल तर प्लीज मला कमेंट करून सांगा. कारण काय होतं की तुमच्याशी कनेक्ट व्हायचं, म्हणजे मला असं फक्त वन साईड कम्युनिकेशन नाही पाहिजे, कसं टू साईड कम्युनिकेशन पाहिजे मला. म्हणजे तुम्ही पण मला कमेंट करून सांगा की तुम्हाला व्हिडिओ आवडत आहेत की नाही आवडत आहे, की तुम्हाला माझे व्हिडिओ कसे वाटत आहेत, किंवा तुमचे प्रश्न असतील तर ते तुम्ही मला कमेंट करून विचारू शकता. तर ठीक आहे, तर हा व्हिडिओ एवढाच होता. व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल खूप सारे धन्यवाद. Thank you.